नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्यांची बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. फक्त शेतकऱ्यांना 40 रुपयात भेटणार pik vima, कसा करायचा अर्ज, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा. तर मंडळी, हवामान आता विश्वासाचं राहिलं नाही. कधी वादळ, कधी गारपीट, तर कधी पावसाची खंडित साथ. या सगळ्यांचा सर्वाधिक फटका बसतो आपल्या शेतकरी बांधवांना बसतो. पण काळजी करू नका, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर राहणारी योजना म्हणजेच पंतप्रधान pik vima yojna आहे. म्हणजेच पंतप्रधान pik vima yojna ही योजना आता पुणे, सोलापूर, नगर या जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे लागू करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणं. या योजनेच्या माध्यमातून खरीपातील विविध पिकांसाठी विमा संरक्षण दिलं जातं. आता अर्ज करताना लागणाऱ्या शुल्कविषयी शेतकऱ्यांनी सामान्य सेवा केंद्र म्हणजे CSC सेवा केंद्र येथे विमा अर्ज भरताना फक्त 40 रुपये शुल्क भरायचे आहे. वरील दाखवलेल्या 4 जिल्ह्याप्रमाणे हे शुल्क केंद्र सरकारने निश्चित केले असून व्यतिरिक्त कुठलाही पैसा आकारू नये असा स्पष्ट आदेश कृषी मंत्री आणि कृषी विभागाने दिला आहे. कोणीही तुमच्याकडून जास्त पैसे मागत असेल तर तो गुन्हा आहे. अशी बाब तात्काळ अधिकृत क्रमांकावर नोंदवा. शेतकरी बंधूंनो, लक्षात ठेवा, विमा हप्ता भरण्याची अंतिम तारीख 31 जुलै आहे. त्यामुळे वेळ वाया घालू नका. आजच अर्ज सादर करा आणि या योजनेचा लाभ मिळवा. या योजनेअंतर्गत खालील पिकांसाठी विमा संरक्षण लागू आहे. भात, धान, ज्वारी, बाजरी, नाचणी, राणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारले, कापूस आणि कांदा या सर्व पिकांसाठी 70% जमिनी स्तर निश्चित करण्यात आले आहे. म्हणजे नुकसान झाल्यास त्यापैकी 70% रकमेपर्यंत विमा संरक्षण मिळू शकतो. विमा अर्ज करताना काही आवश्यक कागदपत्र असतात. त्यामध्ये सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक याशिवाय ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आणि ई पीक पाहणी हे अनिवार्य आहे. याशिवाय कर्जदार आणि बिगर कर्जदार दोघेही या योजनेत सहभागी होऊ शकतात. शेतकरी आपला अर्ज भरण्यासाठी दोन पर्याय वापरू शकतात. सामान्य सेवा केंद्र म्हणजे CSC सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र येथे जाऊन अर्ज भरा किंवा अधिकृत पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करता येतो. ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सोपी आहे आणि घरी बसूनही अर्ज करता येतो. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे की महिला शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी 50% अनुदान मिळणार आहे. जर तुम्ही महिला शेतकरी असाल तर ही सुवर्ण संधी गमावू नका. यासाठी स्वतंत्र अर्ज करावा लागतो. त्याबद्दल लवकरच सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे अशा बातम्या बघण्यासाठी. चला बघूया पुढे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपये जमा झाले आहे. जर तुम्ही योजनेचे लाभार्थी असाल तर लगेच यादीत आपलं नाव तपासा आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा. केंद्र सरकारचा टोल फ्री क्रमांक 14447 वर कॉल करा. येथे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. आणि हो, जर कोणी फसवणूक करून या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर त्या अर्जदाराला किमान 5 वर्षासाठी काळ्या यादीत टाकलं जाईल आणि कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ त्याला मिळणार नाही. तसंच ई पीक पाहणी व अर्जात तफावत आढळल्यास अर्ज फेटाळण्यात येईल. म्हणून अर्ज भरताना सर्व माहिती खरी आणि स्पष्ट भरा. शेतकरी बंधूंनो, पंतप्रधान pik vima yojna म्हणजेच तुमच्या मेहनतीला दिलेल्या आर्थिक हमी. आजचा एक योग्य निर्णय उद्याच्या संकटापासून तुमचं संरक्षण करतो. म्हणून वेळेवर अर्ज करा, काही घाईगडबड करू नका, कागदपत्र नीट पूर्ण करा आणि या योजनेचा अवश्य लाभ घ्या. शेतकरी बंधूंनो, ही माहिती तुमच्या मित्र, नातेवाईक, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन उपयुक्त शेतकरी विशेष माहितीसह.